नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणी बरंच नाट्य गाजतंय, श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे, आरोप प्रत्यारोप सुद्धा केले जात आहेत. पण या पार्श्वभूमीवर एकच न्याय, एकच न्याय म्हणजे एकनाथाचा एकच न्याय, म्हणजे हा जो न्याय अवतरणार म्हणजे अक्षय शिंदेचा जो encounter झालेला आहे तो एकनाथ शिंदेनी केला आहे असा डिंडोरा पूर्णपणे सगळीकडे मुंबईत नाही सगळ्या महाराष्ट्रात पिटण्याचं काम सुरू आहे सध्या. कारण ते मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही हे श्रेय आहे असंही सांगण्यात येत आहे. आणि म्हणून मग देवाचा न्याय, देवाभाऊचा न्याय अशा प्रकारे हातात बंदूक घेतलेले देवेंद्र फडणवीस यांचे बॅनर्स, यांचे फोटो, प्रचारपत्रकं ही सगळी सोशल मीडियावरनं प्रत्यक्ष वेगवेगळ्या ठिकाणी लटकवण्यात येत आहे, सोशल मीडियावरनं व्हायरल करण्यात येत आहे. म्हणजे पहिल्या दिवशी ज्या दिवशी encounter झाला त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल तर लगेच बदलापूरमध्येच नाही तर अन्य ठिकाणी फटाके उडवण्यात आले, मिठाई वाटण्यात आली आणि मिठाई वाटणाऱ्यांमध्ये पत्रकार, महिला पत्रकाराला धमकी देणारं किंवा तिच्या तिच्याशी वाह्यातपणे वागणारे जे वामन म्हात्रे शिंदे सेनेचे होते, ज्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आला, नोंदवावा लागला तो, कारण हे कव्हरेज ज्या प्रकारे चाललेलं होतं, दिलं जात होतं, केलं जात होतं, त्या महिला पत्रकाराला उद्देशून हे गृहस्थ म्हणाले की तुझ्यावर जणू काय बलात्कार झाला अशा प्रकारे कव्हरेज चालू आहे. असं ह्या अपप्रवृत्ती ज्याची आहे, ज्याच्यामध्ये आहे, ते वामन म्हात्रे हे तिथे मिठाई वाटत होते. म्हणजे जणू काही यांनी काहीतरी मर्दुमकी गाजवलेली आहे. या लोकांना जे अत्यंत संशयास्पद ज्यांची प्रतिमा आहे, अनेक टगे म्हणजे कोणत्याही पक्षातले, म्हणजे शिंदे सेनेतले असो किंवा भाजपमधले असो, हे अशा कृत्यामधून काय करतात की आपली प्रतिमा चांगली करण्याचा प्रयत्न करतात. ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहे, गैरव्यवहार केलेले आहेत, खंडण्या उकळलेले आहेत, लोकांना धमक्या देतात, जे ज्यांचे गुंडांशी संबंध आहेत, असे अनेक जण स्वतःची प्रतिमा चांगली करून घेण्याचे प्रयत्न यामध्ये असतात आणि हा हे निमित्तच त्यांना मिळतं, हे लक्षात घ्या. त्यांना अक्षय शिंदेचा encounter झाला किंवा याच्याशी कर्तव्य नाही, त्यांना फक्त राजकीय फायदा हवा आहे आणि आपल्याला मतं हवे, त्यांना निवडून यायचं आहे, त्यांना आपली प्रतिमा त्यासाठी सफेद करायची आहे, जी त्यांची कलंकित प्रतिमा आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता जे विरोधक या एन्काउंटरबद्दल प्रश्न विचारत होते, सवाल उपस्थित करत होते, आज कोर्टाने तेच प्रश्न विचारलेले आहेत. मग आता कोर्टाला हे देशद्रोही म्हणणार आहेत का? जे सत्ताधारी विरोधकांना देशद्रोही आहेत किंवा अक्षय शिंदेला हुतात्मा ठरवण्याचा प्रयत्न चाललाय असं नरेश म्हस्के जे खासदार जाकीट घालून जातात फिरतात बघा, आता अचानकपणे आपण फार सभ्य, संतुलित, नेमस्थ आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, ते न्याय झाला असं म्हणतायत, न्याय केला असं म्हणतायत आणि विरोधक अक्षय शिंदेला हुतात्मा ठरवण्याचा प्रयत्न करतात. पुरावा द्या. हुतात्मा ठरवण्याचा कोणी प्रयत्न केला? कुठल्या विरोधी पक्षाने केलेला प्रयत्न? हुतात्मा काय संबंध काय त्याचा? त्यामुळे वाटेल ते अत्यंत बेलगाम वक्तव्य केली जात आहेत. मी तुम्हाला आणखीन एक वक्तव्य सांगतो जे आहे स्वतः वकील आशिष शेलार काय म्हणतात बघा, की अक्षय ठार झाला मग विरो विरोधक घायाळ का झाले? म्हणजे अक्षय ठार झाला म्हणून हे घायाळ का झाले आहेत? त्यांचा अभ्यास न करता उगाचच थयथयाट सुरू आहे तसे ते म्हणतात. ते म्हणाले की पोलिसांनी आरोपांच्या गोळ्या खायच्या का? त्या पीडित मुलीची मानसिकता तरी विरोधकांनी समजावून घ्यावी. त्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला की नाही? अत्याचार झाला नाही असं कोण म्हणतंय? अत्याचार झाला तेव्हा त्या अत्याचारावरती पांघरून घालण्याचं काम संघ भाजपच्या जवळच्यांची जी शाळा आहे संस्था चालक, ते पांघरून घालत होते त्याच्यावरती. काही झालं नाही असं दाखवत होते ते. तक्रार केली नाही त्यांनी वेळेवरती. C C T V footage गायब करण्यात आलं आणि हे या चिमुकल्यांच्या बद्दल यांना खोटी सहानुभूती दाखवतात. हे आता शेलार वगैरे जे जागे झालेत ना, प्रश्न सर्वसामान्य माणसं रस्त्यावरती बदलापूरमध्ये उतरली आणि मग आपोआप अन्य राजकीय पक्ष तिथे मैदानात उतरले. उतरलंच पाहिजे होतं त्यात. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न, लहान मुलींचे प्रश्न, स्त्रियांचे प्रश्न, कुठलेही प्रश्न, सामाजिक प्रश्नात राजकीय पक्षांनी भाग घेतलाच पाहिजे. त्यासाठीच राजकारण असतं हे लक्षात घ्या. हे आशिष शेलार असं म्हणतायत आणि ते म्हणतायत की त्या पीडित मुलींची मानसिकता समजून घ्यावी. ही मानसिकता तुम्ही समजावून घेत नव्हता सत्ताधारी पक्षाचे लोक, हे सांगायला पाहिजे. कारण त्या पालकांना दहा दहा तास तिष्ठत ठेवायला लागलो ठेव ठेवण्यात आलं पोलीस चौकीमध्ये. त्यांची दाद फिर्याद कुठल्याही भाजपनी शिंदे सेनेनी दाद फिर्याद लावून त्यांची घेतलीच नाही काही. त्यांनी त्यांच्या बाजूने आवाज उठवायला पाहिजे होता. ते काय करत होते? गृहमंत्री काय करत होते याबाबत हा प्रश्न विचारायला पाहिजे. आता बघा, आता त्याच पद्धतीने हे जे खासदार नरेश म्हस्के ते बघा, ते म्हणाले की ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या समाधी स्थळावरती ते गेले शिवसैनिकांना घेऊन म्हस्के, त्यांनी आनंद साजरा केला याबद्दल. म्हणजे न याचा अक्षय शिंदेचा काय खून झाला, encounter झाला, जे काही झालं ते.
आणि म्हणे आनंद दिघे हे महिलांकडे वाईट नजरेने बघणाऱ्यांना त्यांच्या पद्धतीने बंदोबस्त करायचे आणि आज त्याच पद्धतीने हा न्याय चिमुकल्यांना मिळाला आहे. हा न्याय दिघे यांचे शिष्य शिंदे यांच्या राज्यात मिळाला आहे. म्हणजे हे शि-, सगळं श्रेय हे शिंदेंचं आहे असं ते दाखवत आहेत. आता आनंद दिघेंची जी काही शिकवण होती की महिलांकडे वाईट नजरेने पाहणाऱ्यांना सजा करायला पाहिजे, मग या मंत्रिमंडळात जे संजय राठोड आहेत ते संजय राठोड कुठल्या पक्षात आहेत? त्यांच्याच पक्षात आहे. शिंदे सेनेचे जे एक पराभूत खासदार राहुल शेवाळे यांच्याबद्दल सुद्धा गंभीर आरोप झाले होते. मग त्यावेळी तुम्हाला आनंद दिघे यांच्या शिकवणीची आठवण झाली नाही का? असे अनेक प्रश्न विचारण्यासारखे आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, पण न्यायालयाने काय विचारले, हायकोर्टाने काय विचारले बघा. आणि जे विरोधक विचारत होते मग ते सुषमाताई अंधारे असो, नाना पटोले असो, पृथ्वीराज चव्हाण असो, सगळेजण जे विचारत होते प्रश्न, न्यायालय काय म्हणते की अक्षयने तीन गोळ्या झाडल्या असं तुम्ही म्हणालात, एक गोळी पोलिसाला लागली, दोन गोळ्या कुठे गेल्यात? आपण स्वसंरक्षणाकरता पायावर किंवा हातावर गोळी मारतो, गोळी कुठे मारावी याचं प्रशिक्षण पोलिसांना दिलं जातं. पोलिसांनी मग विचार केला नाही काही आणि कसा त्याला ठार मारला अचानकपणे? म्हणजे त्यांनी पिस्तूल खेचून घेतली असती तरी पायात गोळी घालता असती, मांडीवर गोळी घाल घालता आली असती त्याच्या, पण ते काही केलं नाही. पोलीस वाहनातून आरोपीला घेऊन जात असताना चार पोलीस अधिकाऱ्यांची गरज काय होती, यासाठी अतिरिक्त माणसांचा वापर झाला असं वाटत नाही का? त्यानं पोलीस हातातून पिस्तूल खेचून घेतली तेव्हा चार पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला रोखायला हवं होतं. चार चार पोलिसांना तो आवरता का आला नाही असाही प्रश्न विचारला. नंतर न्यायालय काय म्हणतंय, जेव्हा हातात पिस्तूल घेऊन कोणाला रोखली तेव्हा इतर अधिकाऱ्यांनी त्याला रोखलं का नाही, तो काही इतका फार स्ट्रॉंग होता का, हे असं दिसत नाही. आणि त्यामुळे इतका निष्काळजीपणा काय आहे, नियमावली काय आहे पोलिसांची, आणि या पोलिसांनी पूर्वी कधी शस्त्र वापरली आहेत का, असे अनेक प्रश्न जे विरोधक विचारत होते तेच त्यांनी विचारलं. त्यांनी असंही विचारलं की त्याच्या हाताला बेड्या घातल्या होत्या का, आणि बेड्या घातल्या असता तर त्यांनी पिस्तूल कसं हिसकावून घेतलं, असे अनेक प्रश्न विचारलं जे विरोधक प्रश्न विचारत होते. आता हायकोर्टाच्या वर सुद्धा शिंदे सेना, भाजप, अजितदादा पवार हे अशी टीका करणार का, जे अजितदादा विरोधी पक्षांना गांडुळाची उपमा देतात या संबंधी, ज्यांनी या एन्काउंटर संबंधी रास्त प्रश्न विचारले त्यांना गांडुळाची उपमा देतात. आता मी तुम्हाला आणखीन सांगतो काही गोष्टी की ज्या जे प्रश्न विचारले पाहिजेत, ज्या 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 गोष्टी लोकांना कळायला पाहिजेत. तुम्हाला सांगतो की याबाबत अकार्यक्षमता किंवा जाणीवपूर्वक या गुन्ह्यावरती पांघरून घालण्याचे प्रयत्न कसे झाले? शाळेचं C C T V footage गायब झालं होतं. ते फुटेज ज्यांनी उडवलं त्या कर्मचाऱ्यालाच गायब करण्यात आलं, जे ज्यांनी गायब केलं त्यालाच गायब करण्यात आलं. सगळ्या शिक्षकांची आणि प्राचार्यांची तोंड गप्प केली गेली. उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना गायब करण्यात आले. संस्थे ज्या संस्थेमध्ये या चिमुकल्यांवरती अक्षय शिंदेनी गैरप्रकार केला, नीच कृत्य केलं. अक्षय शिंदेच्या मृत्यूबद्दल कोणालाही दुःख नाहीये, पण न्याय कसा व्हायला पाहिजे, असा कसा, हा अत्यंत नालायक माणूस होता, देश भारताचा शत्रू होता, त्याला फाशीची शिक्षाच व्हायली होती, पण आपण व्यवस्थित न्याय केला. आणि आपलं कायद्याचं राज्य आहे, हे पोलिसी राज्य नाही आहे. नाही तर कोणी कोणाचाही encounter करेल ना हातात शस्त्र घेऊन. हे इथे होता कामा नये. ह्या अफगाणिस्तान किंवा पाकिस्तान नाहीये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे असे प्रश्न विचारतात ते लोकांच्या बाजूने बोलत असतात. त्यांना अक्षय शिंदेबद्दल कोणालाही सहानुभूती नाही, कोणीही व्यक्त केलेली नाही सहानुभूती. तेव्हा खोटे नाटे आरोप करून महायुतीचे लबाड कारस्थानी कपटी लोक हे आपण मोठे न्यायाच्या, आपण मोठे लोकांच्या बाजूचे आहे असला दाखवण्याचा देखावा करतात. आणि त्यांनी उलट संस्था चालक जे आहेत, कोण कोतवाल आपटे, ते आता बेपत्ता आहेत. त्यांचा ते कसे बेपत्ता झाले? म्हणजे मोठमोठे, समजा तुम्ही ललित मोदी असतील, मोठमोठे उद्योगपती इथनं त्यांचा पोबारा झाला मोदींच्या राज्यात, विजय मल्ल्या वगैरे. आणि कुठल्याही पोलिसांना, म्हणजे पोलीस यंत्रणेला, शासन व्यवस्थेला हे कळायलाच पाहिजे की कुठे येतो, असा फरार होऊ शकत नाही. त्यामुळे याला सरकारचा वरदहस्त आहे का, आशीर्वाद आहे का? जे संस्था चालक पसार आहेत, कोतवाल असतील, आपटे असतील, ते कसे पसार राहू शकले इतके दिवस? हे आश्चर्यकारक आणि धक्कादायक आहे तुम्हाला सांगतो. त्यामुळे याबाबत सरकारलाच जबाब द्यायला लागेल. हे बघा, दुसरं अजून सांगतो तुम्हाला, पोलीस स्टेशनात बारा बारा तास, दहा बारा तास पालकांना तसंच ठेवण्यात आलं. ज्या चिमुकल्यांच्या आईवडिलांना जे अत्यंत स क्लेशदायक परिस्थिती होती, ज्यांची अत्यंत धक्का धक्का बसला होता ना आपल्या चिमुकल्यांवरती काय झाली ही अवस्था. आणि पोलीस तुमची तक्रारी दाखवून घे दाखल दाखल करून घेत नव्हते. महायुतीचे शिंदे सरकारचे पोलीस, फडणवीसांचे पोलीस, हे लक्षात घ्या, ते तक्रार दाखल करून घेत नव्हते. त्यांना ती त्यांना थांब त्यांना उभं करून ठेवलं होतं, त्यांना त्यांच्याकडे लक्षही देत नव्हते. नंतर केतन तिरोडकर जे अनेक अशा केसेस घेतात, कोर्टात जातात, त्यांनी काय म्हटलंय की चाइल्ड त्यांनी केस दाखल केली की चाइल्ड ॲब्यूज पॉर्न असे गंभीर आरोप फाईल झालेत या संस्थेच्या चालकांवर. आणि घटनेच्या काही दिवसांपूर्वी एक सहावीतली मुलगी शाळेतून बेपत्ता झाली आहे. किती निष्पाप चिमुरडे जीव यात भरडले गेले असतील याची कल्पना नाही. संस्था चालक आणि राजकीय पक्षाचे संबंध समोर आलेले आहेत, म्हणजे भाजपचे आहे, संघाचे, त्यांच्या जवळचे संबंध आहेत असं बोललं जातं. आता हे त्यानंतर मीरा बोरवणकर ज्या अतिशय प्रामाणिक कर्तबगार निवृत्त पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याशी अक्षय शिंदेला बोलायचं होतं, पण पोलीस अधि प्रशासन त्याला आश्वासन दिलं पण त्याला बोलता आलं नाही त्यांच्याशी. मीरा बोरवणकर यांना भेटून जर अक्षयनी काही त्यांना गोष्टी सांगितल्या असत्या तर एक मोठं रॅकेट, मी असं म्हटलं जातंय की मानवी तस्करीचं चाइल्ड पॉर्न पॉर्नचं रॅकेट उघडकीस आलं असतं. आणि यामध्ये जे जे गुंतलेले आहेत, या समजा हे झालं असेल, हे अत्यंत गंभीर आहे. मी एखाद्या संस्थेमध्ये अशा प्रकार होत असतील, मी असतील असं म्हणतो, असा आरोप आहे, तर हे अत्यंत गंभीर आहे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे. म्हणजे लहान मुलं शाळेत जातात आणि चाइल्ड पोर्नोग्राफी आणि या अशा याच्यात या, या, त्यांना ओढून नेलं जात असेल तर किती भयंकर आहे, किती नीचपणा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. अक्षय शिंदे मारला गेला मारला गेला हा प्रश्न काय, आणि या सगळ्या याच्यावरती पांघरून घालायचं आहे का तुम्हाला, हा खरा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की शर्मिला ठाकरे, राज ठाकरे यांच्या पत्नी, त्या काय म्हणाल्या की तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा की न्यायिक प्रक्रिया, कायदा वगैरे, पण दोषीला फाशी झालेली आहे याच्याबद्दल मी मला आनंद झालेला आहे. आणि त्यामुळे त्यांनी त्या जो कोण पोलीस अधि पोलीस अधिकारी आहे त्याला एक्कावन्न हजाराचं बक्षीस जाहीर केलं. एका राजकीय पक्षामधल्या सक्रिय शर्मिलाताई, आता या शर्मिलाताईंनी अशा प्रकारची भूमिका घ्यावी म्हणजे राज ठाकरे काय म्हणाले होते की मला एक हाती सत्ता द्या. समजा त्यांच्या हाती सत्ता दिली असती तर शर्मिलाताई या सुद्धा मनसेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे इन्व्हॉल्व आहेत, तर ती त्या पक्षाची भूमिका अशी समजली जाणं स्वाभाविक आहे. मग सत्ता दिली असती समजा राज ठाकरेंच्या हातात तर ते असा न्याय करणार होते का एन्काउंटरचा? आणि हा एन्काउंटर बनावट चक या चकमकी बनावट चकमकी या बेकायदेशीर आहेत असं न्यायालयाने अनेक वेळा सांगितलेलं आहे. आणि घटनात्मक पदावरती जे समजा राज ठाकरे बसले असते किंवा त्यांचा कोणी नेता बसला असता तर त्यांनी असंच केलं असतं का, असा इथे मला प्रश्न विचारायचा. लोकशाही देश आहे हा, व्यवस्थित आरोपपत्र, पुरावे गोळा करून आरोपपत्र सादर सा सादर करावं, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस न्यावी आणि लवकर न्याय व्हावा अशी आपली अपेक्षा असते. लवकर न्याय होत नाही हे दुःख आहे, सगळ्यांचं दुःख आहे, सामान्यांचंही दुःख आहे ते. त्यासाठी न्याय यंत्रणा कशी वेगवान होईल, त्याचा टेक्नॉलॉजीचा वापर कसा होईल यासंबंधी धनंजय चंद्रचूड यांनी पावलं ठोस टाकलेली आहेत. यासंबंधी गेल्याच महिन्यात काही पावलं टाकण्यात आली आहेत आणि यासंबंधी बातम्यासुद्धा आलेल्या आहेत. तेव्हा ही सिस्टीम कशी सुधारता येईल याच्या सूचना केल्या पाहिजेत, पण त्यामुळे टाळ्या माद मिळत नाहीत, लोकप्रियता वाढत नाही, लोकांच्या भावनांवरती स्वार होणं सोपं असतं, हे सोपं असतं, लोकप्रियता मिळते त्याच्यामुळे आणि तेच गोष्ट गोष्टी घडत आहेत. मग नरेश म्हस्केंनी त्या ज्यांनी हा encounter केला त्याच्याकडे जाणं, ज्याची प्रतिमासुद्धा संशयास्पद आहे तिथे जाऊन त्याचा आदर सत्कार करणं आणि मग ते सगळं सोशल मीडियावरती व्हायरल करणं, प्रसिद्धी मिळवणं, हे सगळं सुरू आहे. बघा आता मी या सगळ्या तुम्हाला या गोष्टी सांगितल्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये, परंतु मला जे काही आणखीन काही मुद्दे सांगायचे आहेत ते असे की एकनाथ शिंदेनी मिठाई आणि फटाके त्यांच्या शिंदे पक्षाने वाटले. आता भाजपच्या भाजपवाल्यांना वाटतं की अरे गृहमंत्री आपला आहे आणि आपले यांची इमेज नको का व्हायला तशी, मग त्या अशा हातात बंदुका घेतलेल्यांचे फडणवीसांचे पोस्टर झळकले सगळे. याच पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी बालाकोट झाला त्यावेळी सुद्धा अशा म्हणजे अशाच प्रकारचे फोटो मोदींचे, एवढंच नव्हे तर ज्यांनी असं रिपोर्टिंग केलं आणि सरकारच्या गोदी मीडियाने ज्या प्रकारे रिपोर्टिंग केलं तेव्हा ते सुद्धा आर्मीचा पोशाख घालून एक एक पत्रकार असे याचं यासंबंधी बाईट्स देत होता, यासंबंधी कार्यक्रम करत होते, कार्यक्रम सादर करत होते. सगळ्यांच्या याच्यामध्ये वीरश्री संचारली होती की बघा मोदी स्वतः मोदी बालाकोटला गेले. त्यांना असं लक्षात नाही आलं, पुलवामा घडलं त्या मोदींच्या राज्यातच घडलं ना, ते कसं घडलं? आणि हे प्रश्न राज ठाकरे तेव्हा विचारतात. आता राज ठाकरे त्यांच्या पक्षाची भूमिका बदललेली आहे, ते सतत शिंदेंना भेटतात, फडणवीसांना भेटतात, एकमेकाकडे जेवायला जातात. पण आपल्याला लोकांच्या बाजूने प्रश्न विचारायचे आहेत. आणि म्हणून ज्याला मी शिंदेच्या थाटात म्हणतो आणि म्हणून असं की याच्यामध्ये आपल्याला भारताचा पाकिस्तान करायचा का, जमावाचा न्याय आपल्याला हवा आहे का, का लोकशाही पद्धतीने बाबासाहेबांनी ज्या संविधान सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला न्याय करायचा आहे.
संविधान यांना मान्य नाही असं जेव्हा म्हणतो आपण, पोलीस एन्काउंटर्स किंवा बुलडोझर बुलडोझर जस्टिसबद्दल सुद्धा, म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्या वस्तीतल्या लोकांनी दगडफेक केली म्हणून त्या वस्ती वस्ती संपूर्ण उद्ध्वस्त करायची. एखाद्या इमारतीवरनं समजा काय जळते गोळे फेकले, दगडफेक केली म्हणून ती बिल्डिंग पाडून टाकायची. हा बुल हा जो काय बुलडोझरचा न्याय आहे त्याबद्दल न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारवरती स्ट्रिक्चर्स ताशेरे झाडलेले आहेत अक्षरशः. कान उपटलेत त्यांचे. हेच मध्य प्रदेशमध्ये केलं, त्यांचेही कान उपटलेत. हैदराबाद जे तिथे असा encounter झाला एका म स्त्री महिलेवरती अत्याचार झाल्यानंतर, त्यावेळी सुद्धा कान उघाडणी करण्यात आली होती, हे लक्षात घ्या. मग यांचं काय असतं, आता अलीकडे एक ज्वेलरी म्हणजे एक दागिन्यांचं दुकानावरती एक दरोडा पडला. कुठे पडला? उन्नावला, उत्तर प्रदेशमध्ये. त्याला ठार मारून टाकलं त्यांनी. आणि त्याने अजून असे काही दरोडे टाकले असतील तर त्याची माहिती मिळाली असती ना. ठार न मारता त्याच्याकडनं माहिती काढून व्यवस्थित त्याला शिक्षा देता आली असती तुम्हाला. कशा प्रकारे अशा या चोऱ्या होतात आणि याच्या पुढे होऊ नये म्हणून दक्षता घेता आली असती, पण नाही. चेन्नईमध्ये सुद्धा अशाच एका गुंडाला जुलैमध्ये मारण्यात आलं. म्हणजे अजून एक गोष्ट सांगतो, अमुक एका माणसाकडे त्याच्याकडे गोमांस आहे असा आरोप करून त्याला गोरक्षक असल्याचं सांगून, हिंदू धर्माचे आपण रक्षक असल्याचे दाखवून अनेक अल्पसंख्याकांना ठार मारण्यात आलं होतं. केवळ संशयाला. आणि अनेक प्रकरणामध्ये तो आरोप खोटे होते, तो संशय प्रत्यक्षात तशी वस्तुस्थिती नव्हती, तरी सुद्धा या लोकांचा जीव गेला. मग हा झटपट न्याय, अमुक याच्याकडे अशी गोष्ट आहे म्हणून त्याला ठार मारणं, गोरक्षकांनी त्याचं समर्थन करायचं, त्या गोरक्षकांनी त्याचा encounter केला असं म्हणू आपण. मग ते म्हणा म्हणतील असं की आमच्या आमच्या भाव भावना दुखावल्या म्हणून आम्ही encounter केला. याच पद्धतीने जर आता हा प्रश्न अत्यंत सेन्सिटिव्ह, म्हणजे मी वेगळ्या भाषेत सांगतो तुम्हाला, आज ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे, राजकीय नेत्यांचं वर्तन चालू आहे, संजय गायकवाड असो किंवा कोण अनिल बोंडे असो किंवा अन्य कुठल्याही पक्षाचे नेते वाटेल ती वाह्यात बडबड करतात, आक्रस्ताळेपणे बोलतात, चिथावणीखोर वक्तव्य करतात. हा नितेश राणेंसारखं राजकीय क्षेत्राबद्दल लोकांच्या मनात अत्यंत संताप आहे, प्रचंड संताप आहे. उद्या लोकांनी हातात शस्त्र घेतले, आणि राजकारणांवरती ते राजकारण्यांवरती ते चालवलं तर ते योग्य होईल का? मग ते म्हणतील की हा अमुक राजकारण्यांनी पैसे खाल्ले, तमुक राजकारण्यांनी चोरी केली, अमुक माणसाने गद्दारी केली, म्हणून हातात शस्त्र घेऊन encounter करणं. मी सांगितलं याच्या अगोदरच्या एका व्हिडिओ एका कार्यक्रमात की इन्किलाब या चित्रपटात अमिताभ बच्चन हा राजकारणांच्या क-, ज-, कळपात सामील होतो. त्याला लक्षात आहे की हे राजकारणी इतके नालायक, भ्रष्ट, इतके अनितिमान आहेत, मग तो त्यांच्यावरती गोळ्या चालवतो. हे सिनेमात दाखवलं होतं आणि हा सिनेमा सेन्सॉर कसा झाला असा प्रश्न तेव्हा विचारण्यात आला होता. कारण अशा सिनेमांमुळे लोकही उद्या हातात शस्त्र घेतील, त्यांना एक प्रकारे चिथावणी मिळेल, त्यांच्या भावना उद्युक्त होतील असं लोकांना वाटलं, असं लोकांनी त्यावेळी प्रश्न विचारले होते. अमिताभ बच्चनचा इन्किलाब चित्रपट. आता हेच गोष्ट, आता हे नक्षलवादी काय, शोषणाच्या विरोधात संतापलेले नक्षलवादी संपूर्ण व्यवस्था उलथवण्यासाठी हातात शस्त्र घेतात, त्याचं आपण समर्थन करत नाही. आपण म्हणतो हे नक्षलवाद वगैरे काही बरोबर नाही, तुम्ही कायदेशीर मार्गाने चळवळ करा, मोर्चे करा, जरांगेंप्रमाणे उपोषण करा, अण्णा हजारेंप्रमाणे उप-, उपोषण करा, मोर्चे काढा, पण या प्रकारे हातात शस्त्र घेण्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही, कितीही अन्याय असला तरी. मग आज लक्षात घ्या तुम्ही, भारतामधली विषमता गेल्या दहा वर्षात प्रचंड वाढलेली आहे. थॉमस पिकेटीसारख्या एका अर्थशास्त्रज्ञांनी ग्रंथ लिहून काढ दाखव दाखवून दिलेले की ही विषमता टोकाची आहे. या विषमतेमुळे ज्यांना संताप आलेला आहे ते उद्या सगळ्या उद्योगपतींच्या घरावर घरासमोर गेले आणि त्यांनी अशा प्रकारे काही भयानक प्रकार केले तर त्याचं समर्थन होऊ शकेल का? शोषण आहे पण म्हणून हातात बंदूक घेणं, हिंसा करणं याचं समर्थन होऊ शकत नाही. कायदेशीर पद्धतीनेच न्याय व्हायला पाहिजे. आणि म्हणून हे जे काही सवंगपणा चाललाय, हा हा जो काही जमावाचा न्याय प्रस्थापित करण्याचा प्रकार चाललाय, सर्वसामान्य माणसांनी तशी भावना व्यक्त करणं वेगळं, आणि ज्यांच्या जे आमदार आहेत, जे खासदार आहेत, जे मंत्री आहेत, आणि एकनाथ शिंदे म्हणतायत की तुम्ही अक्षय शिंदेची बाजू घेतात, कोण घेते अक्षय शिंदेची बाजू? कोणी कोणीही ते त्याच्या बाजूने बोलत नाहीये. म्हणजे फक्त देशभक्त तुम्ही आहात, बाकी सगळे देशद्रोही आहे. आणि फडणवीसांच्या त्या पोस्टर्सवरती काय, त्यांच्या हातात अशी बंदूक दाखवली, त्या पोस्टरवर काय की महाविकास आघाडी सरकार महा त्या त्यावेळी पोलीस महावसुली करत होते. ही महावसुली कशी करत होते हे काहीही सिद्ध झाले नाही, अजिबात सिद्ध करताच आले नाही त्यांना. पोलिसांमध्ये भ्रष्टाचार कित्येक वर्ष चालत आलेले, सरकार कोणाचंही असो, पण महावसू महा विकास आघाडीच्या वेळी मात्र भ्रष्टाचार आणि आता मात्र पोलीस भजन करतायत, पोलीस देवापुढे बसून आराधना करतायत देवाची, प्रामाणिक झालेत अचानकपणे. असं म्हणायचं तुम्हाला की हा सगळा बोगसपणा आहे. केवळ महायुती सरकारची प्रतिमा अतिशय वाईट झालेली आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे, पराभव समोर दिसतो आहे, म्हणून तुम्हाला लोकप्रियता मिळवण्याचे शॉर्टकट्स हवे आहे. आता याच प्रकारे मालवणच्या पुतळ्याच्या संबंधात सुद्धा जी टीका झाली, आता संपूर्ण चित्र बदलण्याचा प्रयत्न काहीतरी करतील करामती, हे शक्यता नाकारता येत नाही. काही ना काही करून पुन्हा एकदा लोकप्रियता मिळाली पाहिजे. लोकांमध्ये जो संताप आहे शिंदे सरकारबद्दल, हे गद्दार आहे, भ्रष्ट सरकार आहे, अदानीच्या ओंजळीने पाणी पिणारे सरकार आहे, हे अत्यंत नालायक सरकार आहे, असं लोकांची मोठ्या प्रमाणात भावना झाली, हे लोकसभा निवडणुकीत सिद्ध झाले. ते सगळं चित्र बदलण्यासाठी म्हणून हा सगळा उपद्व्याप चालला आहे. पण या उपद्व्याप करताना मात्र तुम्ही उदात्तीकरण करताय encounterचं, आणि यामध्ये हे सगळं लोकशाही विरोधी, घटना विरोधी, संविधान विरोधी आहे, हे लक्षात घ्या सर्वसामान्य माणसांनी. सवंग लोकप्रियता मिळवणारं हे जे राजकारण आहे ते कुठेतरी थांबायला हवं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सर्वजण म्हणतायत, वकील असतील, घटनातज्ञ असतील, माझ्यासारखे लोक असतील, म्हणजे ज्येष्ठ पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते, सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की अक्षय शिंदे असो, उद्या अजून काही प्रकरण असेल, त्याचं कायदेशीर मार्गाने पुरावे गोळा करून न्यायालयात सिद्ध करून शिक्षा द्या त्याला. आणि मुख्य म्हणजे कुठल्याही नालायक संस्था चालकांना वाचवू नका, पांघरून घालू नका गुन्ह्यावरती. तिकडनं त्या त्यांना पळायला मोकळीक, तिकडनं लक्ष तुमचं निघून जावं. आणि इथे कसा मोठा पराक्रम केला, अरे मुळात त्या चिमुकल्यांवरती अत्याचार कसा झाला त्या संस्थेमध्ये, आणि त्या त्याच्यावरती पांघरून घालण्याचा कसा प्रयत्न झाला, म्हणून लोक रस्त्यावरती आलो होतो. हे लोक विसरणार नाहीत, ते विसरवावं, ते विसरून जावं. आणि मग शिंदे आणि फडणवीसांनी कसा पराक्रम केला आहे हे दाखवावं लोकांपुढे, असा हा आटापिटा चालू आहे. याला भुलून जाऊ नये, कुठल्याही अशा प्रचाराला बळी पडू नका तुम्ही. मूळ वास्तव लक्षात घ्या. मूळ वास्तव अतिशय कटू आहे. इथल्या लहान मुलींपासून महिलांपर्यंत सगळ्या असुरक्षित आहेत या महाराष्ट्रामध्ये आज.
अनेक गुन्हे होत आहेत, भ्रष्टाचार होत आहे आणि म्हणून महायुतीचं सरकार जे आहे त्याच्याबद्दल लोकांच्या मनात चीड आहे. ही चीड तुम्ही कितीही असा प्रचार केला तरी ही चीड संपुष्टात येणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं वर्तन म्हणजे महायुतीच्या शिंदे सरकारला, फडणवीसांना, अजितदादा सगळे जे आहेत त्या महायुती सरकारला आपलं वागणं सुधारावं लागेल. केवळ या करोडोंच्या प्रचारामुळे मूळ प्रश्न सुटणार नाही, वस्तुस्थिती लपवता येणार नाही आणि वस्तुस्थिती भयंकर आहे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, या बोगस प्रचाराला बळी पडू नका, एवढंच आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनेल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.